स्वतःचं घर नसणं म्हणजे फक्त चार भिंतीची कमी नाही, तर प्रत्येक महिन्याला दार ठोकणाऱ्या भीतीचं नाव आहे भाडं. शहराच्या गजबजलेल्या रस्त्यावर एका जुन्या इमारतीत अनिता आणि प्रसाद छोट्याशा भाड्याच्या घरात राहतात. घरात फक्त दोन खोल्या, एक हॉल आणि एक स्वयंपाकघर. भिंतीवर पांढऱ्या रंगाची थरथरलेली पुटं. पंखा कधीकधी चालताना करकर आवाज करतो. सकाळी प्रसाद उठतो, हातात डब्बा घेत ऑफिसला धावतो. पगार स्थिर आहे, पण महिना संपेपर्यंत तोच पगार फक्त घरभाडं, मुलांच्या शाळेची फी, विजेचा बिल आणि किराणा यात संपून जातो. त्याच्या मनात एकच खंत असते, आपल्या लेकरांना भाड्याच्या घरात मोठं करायचं नाही, स्वतःचं घर असलं पाहिजे. अनिता सकाळपासून संध्याकाळपर्यंत धावपळ करत राहते. स्वयंपाक, कपडे धुणं, मुलांच्या होमवर्कला मदत करणं सगळं तिने हसत हसत सांभाळलेलं असतं. पण तिच्या चेहऱ्यावरचं हसू संध्याकाळी कधी हरवतं? जेव्हा घरमालक भाडं मागायला दारावर येतं. दोन्ही मुलं अजून शाळेत शिकतात. त्यांना स्वप्न आहे की एक दिवस ते स्वतःच्या घरात अभ्यास करतील, स्वतःच्या खोलीत झोपतील. कधी शेजारच्या मुलांना त्यांच्या घरात खेळताना बघून ते आईला विचारतात, आई, आपण केव्हा स्वतःच्या घरात राहणार? आपल्या घरात TV आणि आपली खोली असेल का? अनिता काही उत्तर देत नाही. ती फक्त त्यांच्या डोक्यावरून हात फिरवते आणि देवघरासमोर हात जोडून मनाशी पुटपुटते, देवा, कधीतरी या लेकरांचं स्वप्न पूर्ण होऊ दे. महिन्याचा शेवट आला होता. प्रसादच्या ऑफिसमधला पगार अजून जमा झाला नव्हता. अनितानं किराण्याच्या उधारीवर आणलेले सामान, मुलांची शाळेची फी सगळं एकत्र येऊन पैशांची चणचण झाली होती. त्या दिवशी सकाळीच घरमालक दारावर आला. मोठा आवाज करत बेल वाजवली. अनिता ताई, किती वेळा सांगितलंय, भाडं वेळेवर भरा, नाहीतर घर रिकामं करा. अनिता घाबरून दार उघडते. तिच्या हातातला ओला टॉवेल थरथरतो. डोळ्यांतून पाणी यायचं होतं, पण तिनं स्वतःला सावरलं. भाऊजी, फक्त 2 दिवस थांबा. प्रसादचा पगार येतोय, मग मी लगेच भाडं देते. पण घरमालकाला काही दया नाही. त्याचा आवाज अजून मोठा. नेहमीच हीच कारणं. बघा ताई, मला घर भाड्याने द्यायचंय, मोफत निवारा द्यायचा नाही. 2 दिवसात पैसे नाही आले तर सामान बाहेर काढा. तेवढ्यात मुलं हॉलमध्ये उभी होती. राधिका घाबरून आईचा हात धरते. आई, आपण खरंच या घरातून बाहेर जाणार आहोत का? संजयच्या डोळ्यात पाणी येतं. तो पुटपुटतो, आई, आपल्या मित्रांसारखं आपलं घर कधी होणार? आपण असं का भटकतो? अनिता मुलांना मिठीत घेते. तिच्या मनात एकच विचार, किती दिवस असं भाड्याच्या घरात तगमग करायची? लेकरांना भीती दाखवून नाही, तर आशा देऊन वाढवायचं आहे. प्रसाद संध्याकाळी ऑफिसमधून परतला. शर्ट घामानं भिजलेला, डोळ्यात थकवा, पण चेहऱ्यावर जबरदस्तीचं हसू.
अनिताने विचारलं, पगार आलाय का? प्रसादनं हलकं डोकं हलवलं. नाही, अजून 2 दिवस आहेत. तो सोफ्यावर बसला, पण लगेच मोबाईलवर कॉल आला. प्रसाद, उद्यापासून रात्रीचं एक्स्ट्रा शिफ्ट घेणार का? काम कठीण आहे, पण जास्त पैसे मिळतील. प्रसादने डोळे मिटले. थकलं शरीर किंचाळून सांगत होतं, नको. पण मन म्हणत होतं, घर हवंय, लेकरांचं भविष्य हवंय. त्याने ताबडतोब उत्तर दिलं, हो, मी काम करतो. त्याच रात्री मुलं गप्प बसली नव्हती. राधिकाने वहीत घराचं चित्र काढलं होतं. छोटंसं घर, खिडकीत फुलं, अंगणात झाड. ते चित्र आईला दाखवते. आई, आपल्याकडे असं घर असेल ना, जिथे घरमालक आपल्याला ओरडणार नाही? संजय म्हणतो, आणि आपल्याकडे अंगण असेल, मी तिथे पतंग उडवेन. अनिता हसली, पण तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती मुलांना कुशीत घेत म्हणाली, हो बाळांनो, नक्की होईल. आपलं घर होईल आणि त्या घरातला प्रत्येक कोपरा तुमच्या स्वप्नांनी भरलेला असेल. त्या रात्री अनिता आणि प्रसाद दोघंही गप्प बसून खिडकीतून आकाशाकडे पाहत होते. अनिताने हळू आवाजात विचारलं, प्रसाद, खरंच आपलं घर होईल का? प्रसादने तिचा हात धरला. होईल, कितीही उशीर झाला तरी. कारण आपली लेकरं आपल्याला रोज लढायला शिकवतायत. बऱ्याच वर्षाच्या धडपडीनंतर प्रसाद आणि अनितानं थोडे थोडे पैसे जमवले. कधी रात्रीचं शिफ्ट, कधी अनितानं शिवणकाम केलं, कधी मुलांनीही छोट्या गोष्टीत बचत केली. शेवटी एक दिवस बँकेचा कागद हातात आला. होकार मिळाला आहे. आता हे घर तुमचं आहे. प्रसादच्या डोळ्यात आसवं आली. अनितानं हात जोडून देवघरासमोर नमस्कार केला. नव्या घरातला पहिला सण दिवाळी. राधिकाने रंगीत कागद कापून फुलं बनवली. संजयनं दारात लहानसा किल्ला बांधला. पहिल्यांदाच त्यांनी आपल्या घराच्या अंगणात दिवे लावले. संपूर्ण घर उजळलं. राधिका आनंदाने म्हणाली, आई, आता आपल्याला कुणी घर सोडायला सांगणार नाही ना? अनिता तिच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाली, नाही बाळा, आता हे घर आपलं आहे. हे घर आपल्या संघर्षाचं, आपल्या जिद्दीचं, आपल्या प्रेमाचं आहे. त्या दिवशी प्रसादानं लेकरांकडे पाहून म्हटलं, घर विटाचं नसतं, घर हे आपल्या स्वप्नांचं असतं. आपण त्यात विश्वास ठेवला तर एक दिवस ते नक्की उभं राहतं. आणि दिवाळीच्या त्या प्रकाशात त्यांच्या संघर्षाची कहाणी एका नव्या सुरुवातीचं घर बनली. संघर्ष करून उभं केलेलं घर हेच खरं आहे, श्रीमंतीचं चिन्ह आहे. तुमच्या मनाला जरी कथा भिडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये घर म्हणजे आपलं स्वप्न असं लिहा आणि सबस्क्राईब करा आणखी प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी. आपल्या या जगात भरपूर असे लोक आहेत जे भाड्यावर राहतात आणि ही त्यांचीच खरी कहाणी आहे. तुम्हाला जरी कथा आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.